कोरोनामध्ये वडिलांचा हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला आणि तरीही उपचाराचे खूप पैसे द्यावे लागले. या रागातून Nashik मध्ये एका तरुणानं डॉक्टरांच्या घरी चोरी केली. हा तरुण गुन्हेगार का बनला, पाहूयात हा रिपोर्ट.
ही बातमी आहे बाप गमावलेल्या त्या मुलाची, ज्याने वडिलांचा जीव वाचावा यासाठी अमाप पैसे मोजले, पण डॉक्टरांना त्याच्या वडिलांना वाचवण्यात यश आलं नाही. सर्व प्रयत्न करूनही बाबा गेले. उपचाराची मोठी रक्कम मोजूनही डॉक्टरांना वडिलांना वाचवता न आल्यामुळे तरुणाच्या मनात डॉक्टरांविषयी संताप होता. यातून त्या तरुणानं 4 डॉक्टरांच्या घरात चोरी केली. Nashik शहरापासून जवळच राधानगरी परिसरामध्ये अनेक घरफोड्या झाल्या. त्यामध्ये 4 डॉक्टरांच्या घरांचाही समावेश होता. त्याचा तपास केला असता पोलिसांना हा उलगडा झाला. जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा तालुक्यातल्या फारुख काकर या तरुणाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्यानं पोलिसांना आपल्या गुन्ह्याची कबुली देत असताना कोरोनामध्ये डॉक्टरांनी अमाप फी घेतली, मात्र वडिलांना वाचवलं नाही, लाखोंची कमाई केली म्हणून 4 डॉक्टरांच्या घरात चोरी केल्याचं त्यानं सांगितलं.
पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये एकूण 10 घरफोड्या करणारा आरोपी या ठिकाणी जेरबंद करण्यात आलेला आहे आणि त्याच्याकडून एकूण 11 तोळे सोने व 1 किलो 52 ग्रॅम चांदी असा एकूण 13,06,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. CSR फंडामधून जे वेगवेगळ्या कंपन्यांचे स्पॉन्सर घेऊन जे कॅमेरे लावण्यात आलेले आहेत, तर या कॅमेऱ्यांचा खूप उपयोग झालेला आहे आणि या कॅमेऱ्यामधून सदर आरोपीचे CCTV footage आम्हाला एका घटनास्थळाचे मिळालेले होते आणि त्याचा माग काढत काढत आम्हाला ह्या आरोपीपर्यंत पोहोचता आलं.
corona काळ आपण कधीच विसरणार नाही. अनेकांनी आपले वडील, आई किंवा इतर जवळचे नातेवाईक गमावले. आपला माणसाचा जीव वाचावा यासाठी अमाप पैसे मोजले, पण शेवटी आपला माणूसही गेला आणि पैसेही गेले. असं आतापर्यंत अनेकांच्या बाबतीत घडलंय. नातेवाईक संताप व्यक्त करतात, पण उपयोग होत नाही. आणि शेवटी अखेर या तरुणानं सुद्धा असाच संताप व्यक्त करण्यासाठी हे पाऊल उचललं. योगेश खरे, Zee 24 Taas, Nashik.
Zee 24 Taas.